संत निवृत्तीनाथ हे संत ज्ञानेश्वरांचे मोठे बंधू. नाथ संप्रदायातील गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना दीक्षा दिली. निवृत्तीनाथांचे जन्मवर्ष बाराशे त्र्याहत्तर किंवा बाराशे अडुसष्ट असे सांगितले जाते. ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताई, निवृत्तीनाथ ह्या चार भावंडांमध्ये निवृत्तीनाथ हे थोरले होते, म्हणजे सर्वात मोठे होते. निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे गुरु होते. निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी गीता सामान्य लोकांना समजेल अशा शब्दांत लिहिण्याचा आदेश दिला. त्याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहून काढला. गैनीनाथ व गहिनीनाथ हे निवृत्तीनाथांचे गुरु होते. निवृत्तीचे ध्येय कृष्ण हाची होय, गैनीनाथे सोय दाखविली, असे निवृत्तीनाथांनीच आपल्या एका अभंगामध्ये लिहून ठेवलेले आहे. सुमारे तीनशे ते चारशे अभंग आणि एक हरिपाठ एवढी रचना निश्चितपणे निवृत्तीनाथांची आहे. योगपर, अद्वैतपर आणि कृष्णभक्तीपर असे हे अभंग आहेत. रसवत्तेच्या दृष्टीने ते काहीसे उणे वाटतात. तथापि निवृत्तीनाथांची ख्याती आणि महत्त्व कवी म्हणून नाही तर ज्ञानेश्वर महाराजांचे मार्गदर्शक म्हणून आहे. त्यांनी आपले संपूर्ण अध्यात्मज्ञान ज्ञानेश्वरांना देऊन त्यांना यश दिले व आपण त्या यशापासूनही निवृत्त झाले. ज्ञानेश्वरांनी त्यांच्याबद्दलचा आदर अनेक ठिकाणी व्यक्त केला आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी संत मंडळींसह केलेल्या अनेक तीर्थांच्या यात्रेतही निवृत्तीनाथ त्यांच्यासोबतच होते. निवृत्तीदेवी, निवृत्तीसार आणि उत्तर गीताटीका असे तीन ग्रंथही निवृत्तीनाथांनी लिहिल्याचे म्हटले जाते. तथापि ते उपलब्ध नाही आहेत. रा. म. आठवले यांनी निवृत्तेश्वरी असा एक ग्रंथ संबोधिला आहे. ज्ञानेश्वरीप्रमाणेच हेही गीतेवरील एक भाष्य आहे. तथापि हा ग्रंथ निवृत्तीनाथांचाच आहे असे अद्याप सिद्ध झालेले नाही. धुळ्याच्या श्री समर्थ वाग्देवता मंदिरात सटीक भगवद्गीता आणि समाधिबोध अशी दोन हस्तलिखिते निवृत्तीनाथांची म्हणून ठेवलेली आहेत. ज्ञानेश्वर आणि सोपानदेव समाधिस्थ झाल्यानंतर मुक्ताई अन्नपाणी सकळ त्यागून परलोकवासी झाली व पुढे लवकरच निवृत्तीनाथांनीही त्र्यंबकेश्वरी देह ठेविला. त्यांची समाधी तेथेच बांधण्यात आली आहे. निवृत्तीनाथांची पुण्यतिथी ज्येष्ठ शुद्ध द्वादशीला असते. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेव, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांचा माता पित्याच्या वात्सल्याने सांभाळ केलेला आहे. संत निवृत्तीनाथ हे संत ज्ञानेश्वर यांचे वडील बंधू आणि गुरु होते. संसारात मन रमेना म्हणून निवृत्तीनाथांचे वडील विठ्ठलपंत एके दिवशी घरातून बाहेर पडले आणि त्यांनी थेट काशीचा मार्ग धरला. त्या ठिकाणी रामानंद नावाचे सद्गुरू राहत होते. विठ्ठलपंतांनी त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. त्यांच्यापाशी अध्ययन आणि त्यांची सेवा करत ते तेथे राहू लागले. पुढे गुरूंच्या आज्ञेनुसार विठ्ठलपंत आळंदीस आले आणि त्यांनी परम आणि त्यांनी परत संसारास प्रारंभ केला.
नंतर विठ्ठलपंतांना चार मुले झाली. पहिले निवृत्तीनाथ, दुसरे ज्ञानेश्वर, तिसरे सोपानदेव आणि चौथी मुक्ताबाई. त्यांनी आपल्या मुलांना त्या काळाच्या रीतीप्रमाणे सर्व काही शिकवले. त्यावेळेस विठ्ठलपंत पत्नी आणि मुलांसहित त्र्यंबकेश्वराच्या मागील डोंगरावर गेले. त्या डोंगरावर दाट अरण्य होते. डोंगरात हिंडता हिंडता एक वाघ धावत आला. त्याला पाहून सर्वांची घाबरगुंडी उडाली. विठ्ठलपंत बायको मुलांसह पळाले. ते अरण्यातून बाहेर पडले तेव्हा त्यांचा जीव भांड्यात पडला. पण निवृत्तीनाथ कुठे दिसेनात. पुष्कळ शोध करूनही निवृत्तीनाथ सापडले नाहीत. असे सात दिवस गेले आणि आठव्या दिवशी निवृत्तीनाथ दत्त म्हणून पुढे उभे राहिले. सर्वांना फार आनंद झाला. ते अधिक तेजस्वी दिसत होते. विठ्ठलपंतांनी विचारले, अरे इतके दिवस तू कुठे होतास? निवृत्तीनाथ म्हणाले, बाबा, वाघाला भिवून पळताना मी एका गुहेत शिरलो. त्या ठिकाणी एक स्वामी बसले होते. त्या अंधाऱ्या गुहेतही त्यांची कांती मला स्पष्ट दिसत होती. त्यांचे नाव होते गहिनीनाथ. त्यांनी मला योग शिकवला आणि आता जगामध्ये गांजलेले जीव आहेत त्यांना तू सुखी कर असे सांगितले. नंतर मुलांची मुंजीची वेळ आली. मुंज करण्यासाठी त्यांना घेऊन विठ्ठलपंत आळंदीला आले. पण आळंदीच्या निष्ठुर लोकांनी त्यांना सांगितले, तुम्ही संन्यासातून परत गृह गृहस्थाश्रम स्वीकारलेला आहे. तुम्हाला देहांत प्रायश्चित्ताविना दुसरे प्रायश्चित्त नाही. ते तुम्ही घ्याल तरच मुलांच्या मुंजी होतील. हे उत्तर ऐकून विठ्ठलपंत घरी गेले. मुले गाढ झोपेत आहेत हे पाहून विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाईंनी आपल्या घरचा निरोप घेतला. ते थेट प्रयागला गेले आणि त्यांनी गंगेमध्ये जलसमाधी घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी मुले उठल्यानंतर त्यांना आपले आईवडील घर सोडून गेल्याचे कळले. त्यांच्या डोक्यावरचे छत्रच नाहीसे झाले. सर्व भार निवृत्तीनाथांवर पडला होता. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेव, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांचा माता पित्याच्या वात्सल्याने सांभाळ केला. मुक्ताई या आपल्या भावंडांच्या समाधीनंतर सद्गुरू निवृत्तीनाथ यांनी शके बाराशे अठरामधील ज्येष्ठ कृष्ण त्रयोदशी या दिवशी त्र्यंबकेश्वर येथे संजीवन समाधी घेतली. समाधीवर इसवी सन अठराशे बारामध्ये दगडी मंदिर उभारण्यात आले. मूळ मंदिरातील निवृत्तीनाथांची समाधी व मागे विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती आहेत. त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वताच्या अगदी पायथ्याशी असलेले सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज यांचे समाधी मंदिर वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान आहे.